नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती राहुरी वांबोरी तूर लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. पैठण तुरीचा प्रकार लोकल, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 9,750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,230 रुपये क्विंटल. भोकर तुरीचा प्रकार लोकल, आवक 151 क्विंटलची, कमीत कमी दर 8,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,700 रुपये क्विंटल. कारंजा तुरीचा प्रकार लोकल, आवक 2,500 क्विंटलची, कमीत कमी दर 8,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. देवणी तुरीचा प्रकार लोकल, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 9,999 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,030 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,060 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 324 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,880 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,260 रुपये क्विंटल. सोलापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 117 क्विंटलची, कमीत कमी दर 8,705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,560 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,030 रुपये क्विंटल. जालना तुरीचा प्रकार लाल, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 8,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,051 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,245 रुपये क्विंटल. अमरावती तुरीचा प्रकार लाल, आवक 6,840 क्विंटलची, कमीत कमी दर 9,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. धुळे तुरीचा प्रकार लाल, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 7,405 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,080 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,310 रुपये क्विंटल. जळगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 9,780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. मालेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 5,501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,441 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,646 रुपये क्विंटल.
चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,152 रुपये क्विंटल. चिखली तुरीचा प्रकार लाल, आवक 684 क्विंटलची, कमीत कमी दर 8550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,051 रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक 5490 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,013 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,511 रुपये क्विंटल. अक्कलकोट तुरीचा प्रकार लाल, आवक 613 क्विंटलची, कमीत कमी दर 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,450 रुपये क्विंटल. वाशिम तुरीचा प्रकार लाल, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 9150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,201 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 9150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. अंमळनेर तुरीचा प्रकार लाल, आवक 170 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9713 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9713 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा प्रकार लाल, आवक 95 क्विंटलची, कमीत कमी दर 9600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 1600 क्विंटलची, कमीत कमी दर 8950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,105 रुपये क्विंटल. मलकापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 3170 क्विंटलची, कमीत कमी दर 8930 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9530 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,565 रुपये क्विंटल. गंगाखेड तुरीचा प्रकार लाल, आवक 14 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. मेहकर तुरीचा प्रकार लाल, आवक 690 क्विंटलची, कमीत कमी दर 8300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9925 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8350 रुपये क्विंटल. मंगळवेढा तुरीचा प्रकार लाल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9100 रुपये क्विंटल. आवरा शहाजाने तुरीचा प्रकार लाल, आवक 392 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल.
सेनगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9850 रुपये क्विंटल. नेर पळसपंत तुरीचा प्रकार लाल, आवक 215 क्विंटलची, कमीत कमी दर 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9238 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9750 रुपये क्विंटल. उमरखेड डांगी तुरीचा प्रकार लाल, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7800 रुपये क्विंटल. भंडारा तुरीचा प्रकार लाल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8500 रुपये क्विंटल. जळकोट तुरीचा प्रकार लाल, आवक 599 क्विंटलची, कमीत कमी दर 9555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,125 रुपये क्विंटल. दुधानी तुरीचा प्रकार लाल, आवक 910 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,465 रुपये क्विंटल. उमरेड तुरीचा प्रकार लोकल, आवक 202 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9750 रुपये क्विंटल. पाथर्डी तुरीचा प्रकार नंबर 1, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9100 रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरावान, आवक 2339 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,711 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरावान, आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9820 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. भोकरदन तुरीचा पांढरावान, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरावान, आवक 225 क्विंटलची, कमीत कमी दर 9800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरावान, आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरावान, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 9700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,275 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरावान, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9801 रुपये क्विंटल. गंगापूर तुरीचा पांढरावान, आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,075 रुपये क्विंटल. वैजापूर शिरूर तुरीचा पांढरावान, आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 8900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरावान, आवक 573 क्विंटलची, कमीत कमी दर 10,080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,340 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,600 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. तरी होते 3 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.